बोर्ड काय झालं?
काय अपील करणार आहात सगळ्यांना, मतदानासाठी बाहेर पडा, मतदान करा, काय सांगणार?
एवढंच सांगेन, हा आपला अधिकार आहे, तो संविधानाने आपल्याला दिला आहे.
खाली घ्या जरा बोंब.
तुमच्या लोकांनी जर आले नाही मग तर कसं मला सांगा, कसं लोकांना कळणार? चुकीचा उमेदवार निवडून आला त्यावेळेस तो पश्चाताप राहतो आपल्या उराशी. मग म्हणतो की आपण गेलो असतं बरं झालं.
अरे दादा, ऑडिओ ऑडिओ ऊपर करो, हाथ हाथ ऊपर करो.
पश्चाताप करायची काय काळजी नाही, लोकांनी मतदानाला आलं पाहिजे.
केबल पे केबल पे हाथ मारतो.
आज जसं मी कोणाचा मुलगा आहे तसं त्यांचे सुद्धा घरात कुटुंबात मुलं आहेत, त्यांची काळजी करा.
ऑडिओ केबल.
त्यांना तुम्ही विकास कामांपासून जर वंचित ठेवलं तर उद्या तुम्ही जबाबदार असणार आणि तसं होऊ नये म्हणून प्रत्येकाने तो हक्क हा बजावला पाहिजे. तसं या ठिकाणी आईसाहेब असतील, धनंजय असतील, मी असेल, आम्ही बजावलं तसं प्रत्येकाने बजावलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं.
हिंदी हिंदी महाराज महाराज बोला.
आज सातारा लोकसभा मतदारसंघाचा मतदानाचा दिवस आहे.
अरे मोबाईल खाली घे ना बाई.
कुलदैवतेचा, कुलस्वामिनीचा आणि मतदारसंघाच्या सर्व मतदारांचा आशीर्वाद
लेन्स वर काय टाकतो?
अरे ओंकार, अरे ओंकार.
घेऊन मी आज मतदानाला जातो आहे.
बाईट आलं सांग.
मला विश्वास आहे, गेल्या काही दिवसापासून जे मुद्दे मांडण्यासाठी मी यशस्वी झाला असेल, माझे नेते आणि पक्षाचे सर्व प्रमुख प्रचारामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी मुद्दे मांडले असेल त्याचा विचार करून जनतेचा उठाव आहे आणि चांगल्या प्रकारचं मतदान होईल असा मला विश्वास आहे.
अरे बरोबर ना करा.
लोकांना काय आवाहन कराल, लोकांनी मतदानासाठी बाहेर पडणं?
सर्वांना मी विनंती करेन, उन्हाचा तडाखा आहे तरी पण सर्वांनी मतदानाचा हक्क बजवा. लोकशाही जिवंत ठेवायची आहे. लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी आपण कृपा करून आपण मतदानाचा हक्क बजवावा. मला माहिती आहे की सातारा जिल्ह्यातली यशवंतराव चव्हाणांच्या विचाराची, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची जनता ही निश्चितपणाने या लोकशाहीचा मतदानाचा हक्क बजावतील अशी मला खात्री आहे.
सर, पहिले जे दोन टप्पे पार पडले त्यात मागच्या वेळेसपेक्षा कमी मतदान झाले. सातारकरांबद्दल काय विश्वास आहे?
मी प्रचाराच्या मध्ये आज मुद्दा घेतला होता की मागच्या दोन टप्प्यामध्ये जे काय 50%च्या वरती मतदान झालं नव्हतं त्याबद्दलच्या बाबतीमध्ये उन्हाचा आणि तिथल्या असलेल्या काही याच्यामुळे उशीर झाला असेल किंवा झालं नसेल, परंतु मी प्रत्येक बैठकीत आणि सभेमध्ये आव्हान केलेलं आहे की सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून सातारा जिल्ह्यातल्या मतदारांनी हक्क बजावा अशा प्रकारची मी विनंती केली.
सातारा.